मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दररोज कुठे ना कुठे अपघात होत असतात. मात्र जेव्हापासून या राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू झाले, तेव्हापासून अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. शुक्रवारी रात्री 12च्या सुमारास धानिवरी येथे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गुजरात वाहिनीवर नवीनच काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्याला आदळून मालवाहू ट्रक पलटून अपघात झाला होता. या अपघातात चालक किरकोळ जखमी झाला होता. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र शुक्रवारी रात्री 12च्या दरम्यान अपघात झालेला असताना शनिवारी सकाळी 11 वाजले तरीही अपघातग्रस्त झालेला मालवाहू ट्रक बाजूला केला गेला नाही. अपघाताला 12 तास उलटलेत तरीही महामार्गावर हा मालवाहू ट्रक तसाच पडून होता. रस्त्याच्या सुरक्षेबाबत नेहमीच बाता मारणारे महामार्ग प्राधिकरण आणि टोल प्रशासन किती लापरवाही करत आहेत यावरून दिसून येत आहे. हा अपघातग्रस्त झालेला मालवाहू ट्रक राष्ट्रीय महामार्गावरच मध्यभागी तसाच पडून होता. अजून एखाद्या अपघाताची वाट पाहत आहे का, असा सवाल महामार्गावरील प्रवासी करत होते. राष्ट्रीय महामार्गावरील धानिवरीच्या या भागात नेहमीच अपघात होत असतात. मात्र या अपघात रोखण्याकरिता आतापर्यंत महामार्ग प्राधिकरण अपयशी ठरताना पाहायला मिळत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.